नमस्कार मित्रांनो, मी साहिल संदेश कुलाबकर. आज आपण अ, निघतोय अ, सोमनाथला. सोमनाथला आपली ट्रॅव्हलिंग ट्रिप आहे. आम्ही सगळे फ्रेंड्स चाललो आहे. पॅकिंग वगैरे सगळे झालं आहे, आता निघतोय आपण. गणपती बाप्पा जय श्रीराम.
अरे धरा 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 थांब.
खेड स्टेशनला पोचलो आता आम्ही. बाकीची पोरं तिकडं नाश्ता करतात.
खेडची चहा.
नाही ते केलं ना बरोबर, त्याच्या पण लक्षात माझ्या पण लक्षात नव्हता एवढी.
नमस्कार खेड.
असं इकडनं ना नजर मारत मारत फ्लॅटमध्ये जावं. ए ए लल्लू, ते सांग तिकडे ना साहिल, त्याला विसरू नाही फक्त की खेळलं. ए
मोठं डिस्कशन चालू आहे.
ए थांब थांब आता इथून- ए आणखी मुंबईत आता साधा प्रश्न आहे, साधा प्रश्न उत्तर दे. ए थांब रे जरा. मुंबईला लोकल किती वाजता चालू होते सकाळी? काय बोलायचं कानपड भोजन.
चार वाजता.
हा.
चार वाजता, चार वाजता पहिल्या लोकलला मी बसलोय. कुठून?
म्हणजे ही आता बाळाची ट्रेन किती वाजता पोहोचणार माहिती काय? तीन वाजता.
अरे ती कधी
एक तास काय करशील पनवेलला?
तीन तास तुझ्या सांगून पोहोचणार आहे तुला.
अरे ए, गण्या,
वाजले?
बारा वाजले.
हा, ते आरो ते आरो मला-
आंबा परिमळ भाऊ आलेले आहेत.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हो. आदरणीय नांगणे साहेब.
इथं वैष्णवी जरा जरा दाखवला, मला झोपेत उठवला. उठ, उभा राहा. आता इथं मार, इथं मला मार, मार. इथं छातीवर हा. लागला करून मला उ. हा, आणि आहे ना हात येतात ना.
अरे तो आपल्या शाखेवाला तो शाखेवाला.
सोडतील साऊ खाली.
घेऊन तू इकडे ये, इकडून चांगलं आहे, तिकडून दिसणार नाही.
प्रॉपर पाच वाजलेत आणि आम्ही आता पनवेलला पोचलोय.
थोड्या वेळात आम्हाला
आता तिकडून आम्ही शिवडीला चाललोय. तर शिवडीवरून पुढची प्लॅनिंग काय आहे ती बघू. आमचे दोस्त लोक आणि आमचे गाण्या भाऊ. तर बॅग आपण शिवडीला मित्राकडे ठेवलेत आणि थेट आलोय चोर मार्केट फिरायला. तर आमचे मेन आहेत गणेश बोबले, आपल्याला रूट दाखवत आहेत. फिरून वगैरे झालंय आमचं आणि आता नाश्त्याला बसलोय. आमचा सगळ्यात पहिला या परिमल दादाने आमचा नाश्ता मागवला होता, डोसा, मसाला डोसा. पण त्यांचा न येता आमचा पहिला आलाय आणि तो हसतोय गालातल्या गालात. शेवटीला आला.
हाताने खाण्यात जी मजा आहे ना, ती चमच्याने खाण्यात नाही.
अच्छा,
This is English culture.
हो,
आणि हे आपलं कल्चर, हाताने खायचं.
अच्छा. कधी येऊन थांबला रे इथं?
हा, पंधरा मिनिटं झाली तुमची वाट बघतोय.
तर आम्ही पण आलोय, बाकीचे लोक पण येत आहेत आणि ट्रेन पण लागले.
भाई, विंडो सीट नाही आपली.
माहिती आहे मला, मिडल अप्पर आहे. तर या ट्रेनने आपण चाललोय. पोटात काय नव्हतं म्हणून थोडं मॅगी घेतले खायला.
परिमल, परिमल हात लाव, परिमल हात लाव. थांब आधी, वर जाऊ दे, वर जाताना.
फायनली पोचलोय आम्ही वेरावळ स्टेशनला आणि इकडून सात की आठ आठ किलोमीटर आहे सोमनाथ मंदिर. तर जाऊया आता तिकडंच रूम वगैरे घेऊ.
ए जाऊ.
पैसे बघ, पैसे बघ.
फ्रेश वगैरे झालो आता आणि अं, निघालोय मंदिरात दर्शन घ्यायला. कुर्ता घेतला होता नवीन, कारण अं, माझ्याकडे एक कुर्ता होता पण अं, तो सूट होत नव्हता, त्यामुळे नवीन कुर्ता घेतला इकडे. चांगलं दर्शन झालंय आपलं आणि आता बाहेर आलोय. शूट करायला पण जास्त आतमध्ये भेटलं नाही, कारण मंदिरात मोबाईल वगैरे काहीच, त्यामुळे जास्त काही शूट करायला नाही भेटलं. पाठीमागे दिसत असेल मंदिर, बाहेरूनच जे काय आहे ते शूट करतोय. आता इकडून अं, दुसरीकडे कुठेतरी चाललो आम्ही. मला पण एक्झॅक्ट लोकेशन नाही माहिती, पण अं, काय प्लॅनिंग आहे. बाणगंगेला चाललोय. तुम्हाला दुसरा टी शर्ट दिसत असेल, कारण चेंज केला, नवीनच घेतला, आता मला आवडला म्हणून. श्रीकृष्णाच्या पायाला बाण लागला, तो बाण इथून सोडण्यात आला होता. हे स्पॉट आहे ते बाणगंगेचं. आता जिथे भगवान श्रीकृष्णाच्या पायाला बाण लागला होता त्या ठिकाणी आम्ही आलोय.
ही माहिती तुम्ही वाचू शकता.
ही माहिती आहे, तुम्ही वाचू शकता ही माहिती.
अभी हम जा रहे हैं नेक्स्ट सूर्य मंदिर, जहाँ सूर्य मंदिर बना हुआ है. पांडव मंदिर हिंगलाज माँ की गुफा है, जो पांडवों ने बनाया हुआ सूर्य मंदिर है.
साहिल.
गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लावितो भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा.
कृष्ण भगवान मोक्ष त्या ठिकाणी आता आलोय आपण.
आता आपण अ, तिकडून अ, त्रिवेणी संगमला आलोय. तर काल सर्व फिरून आम्ही आठ वाजताच रूमवर आलोय. सगळे पॅकिंग वगैरे चालू आहे, कारण अ, अकरा पन्नासची ट्रेन आहे. त्या ट्रेनने आम्ही निघतोय आणि खूप मजा आली, खूप एन्जॉय केला, दर्शन पण चांगलं झालं. तर पॅकिंग वगैरे झाले सगळे. फायनली ट्रेनमध्ये बसलोय, आता निघतो आम्ही इकडनं मुंबईला यायला.